सध्याचा हवामान बदलाचा विचार करता वातावरणातील तापमानामध्ये झपाट्याने वाढ होत असून आर्द्रताही तितक्याच प्रमाणात कमी होताना दिसून येते. कधीकधी ढगाळ वातावरण कमी राहून आकाश निरभ्र राहतं, परिणामी तापमान जास्त वाढतं. या स्थितीमध्ये द्राक्ष बागेत उपलब्ध असलेल्या अवस्थांमध्ये येणाऱ्या अडचणी आणि उपाययोजनांची सविस्तर माहिती शेतकरी मित्रास असणं आवश्यक आहे. चला, याच्याविषयी विचारूयात तज्ज्ञांना प्रश्न. द्राक्ष मण्यात पाणी उतरते वेळी किंवा पाणी उतरल्यानंतर घडाचा देठ सुकून मणी सुकून जातात, त्याची कारणं काय आणि यावर उपाय सांगा.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्ष मण्यात पाणी उतरते वेळी किंवा पाणी उतरल्यानंतर घडाचा देठ सुकून मणी सुकतात याबद्दल बोलतो. द्राक्ष वेलीमध्ये किती प्रमाणात कर्बोदकांचा साठा आहे तसेच त्या वेलीला किती प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो त्या एरियानुसार द्राक्ष वेलीचे उत्पादन किंवा वजन देण्याची क्षमता असते. त्यापेक्षा जास्त उत्पादन घेण्याच्या प्रयत्नात घडांची संख्या जास्त ठेवल्यास घडांना सुकवा येतो. द्राक्ष वेलीने उचललेल्या नत्राचे रूपांतर प्रथिनामध्ये न होता अमोनियम स्वरूपात विषारी झाले तर सुकवा वाढू शकतो. अशा परिस्थितीत सोलुटेक ग्रेप स्पेशल सोबत Mahadhan कॅट्स आणि मॅग्नेशियमचा वापर करावा. प्रत्येक घड पानांच्या गर्दीत न राहता घडाभोवती हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.